Faster Fenechi Kashmiri Karamat. लेखक भा. रा. भागवत. बन्या नारळ फोडतो. ब ब ब ब ब ब ब बन्या उठ, तुझी खिंड आली. मालीने दिलेल्या कोपरखळीने बनेश उर्फ फास्टर फेणे खडबडून जागा झाला. माले, कशाला ग एवढ्या काळोख्या रात्री उठवलंस मला? तो कुरकुरला. काळोखी रात्र? माली म्हणाली. डोळे उघड, बाहेर चांगलं उजाडलंय बघ. बन्याने डोळे चोळीत पाहिले. बाहेर बर्फाच्छादित डोंगरांच्या कडा चमचम करीत होत्या खऱ्या. पूर्व क्षितिजाला गुलाबी छटा चढलेली होती. फिकीच, पण बर्फाला चकाकी द्यायला ती पुरेशी होती. बन्या आता चांगलाच जागा झाला होता. तो म्हणाला, माझी खिंड काय म्हणालीस? तुझीच, मालीने हसून उत्तर दिले. बन्याल खिंडीत आलोय आपण. वा रे जोक, बन्या पुटपुटला. आणि खरं नाव मुळी बनिहाल असं आहे. माली हसली. बन्याचीच खिंड, कारण फास्टर फेणे ती गाजवणार आहे. असे वेडे वाकडे भाकीत तर त्या पोरीला जाणवले नव्हते. किडकिडीत पण तुडतुडीत फास्टर फेणेची ओळख तुम्हाला नव्याने करून द्यायला नकोच. ही माली म्हणजे फास्टर फेणेची मामे बहीण. पुण्यात कसबा पेठेत राहणारे बन्याचे एक गुलहौशी मामा तुम्हाला ऐकून माहिती आहेत. त्यांची ही मुलगी. मामा मामींनी ही काश्मीर ट्रिप काढली तेव्हा बन्याला त्यांनी बरोबर घेतले होते, पण एका अटीवर, तिथं नॉर्मल मुलासारखं वागायचं, रणगाडे, चिनी हेर आणि पॅराशूटच्या गोष्टी करायच्या नाहीत. माली म्हणाली होती, बाबा युद्ध केव्हाच संपलं, आता रणगाडा आणि पॅराशूटच्या गोष्टी कशाला हव्यात? गंमत अशी की युद्ध संपले तरी हेरगिरी संपत नसते, त्याला बन्या काय करणार? आणि रणगाडे पॅराशूट म्हणाल तर त्यातल्या 50% गोष्टी टळणार नाहीत. असा जर विधिसंकेतच असेल तर त्याला तरी बन्या काय करणार? बन्याचा तुम्ही हात धराल एक वेळ, नाही 10 वेळा, पण ब्रह्मदेवाचा हात कोणी धरलाय का? म्हणून मामाच्या अटीवर फास्टर फेणेने नुसते ओठ उघडून केले. तो काही बोलला नाही. तेव्हा मौन संमती लक्षणम म्हणून मामांना त्याचा तो होकार मानणे भाग पडले होते. शिवाय मालीनेही आपल्याकडून एक अट घातली होती, ती म्हणजे बन्या is a must. तिच्या मते बन्या नाही तर ट्रिप कसली? मामा त्यावर गंभीर तोंडाने म्हणाले होते, खरंय तुझं, हा बन्या प्रत्येक ट्रिप सार्थ करतो यात शंका नाही.
तुला टू ट्रिप या क्रियापदाचा अर्थ माहितीये माले? नाही. कशाला तरी अडखळून पडणं. मामा गालातल्या गालात हसून म्हणाले, हा पोरगा बरोबर असला की आपण कुठेतरी ठेचा खाल्ल्याशिवाय राहणार नाही असं मला नक्की वाटतं. मग जरा थांबून ते पुढे म्हणाले, ठीक आहे, बन्याला घेऊ आपण बरोबर, कारण मेजवानीत काय किंवा सफरीत काय, ठेचा खाणं is a must, त्याशिवाय मजा नाही, क्यों? आणि मामासाहेबांच्या ढिसाळ जोकवर मामींनी नाक मुरडले असले तरी माली मनमुराद हसली होती. एवढंच बन्या उर्फ फास्टर फेणे सहलीत सामील झाला होता. पठाणकोटहून काल सकाळी निघालेली बस सबंध दिवस आणि अर्धी रात्र प्रवास करून कितीवरी नद्या आणि दऱ्या ओलांडून 5-7 हजार फुटांच्या उंचीच्या पर्वतराजीत शिरली आणि मग चढ उतार करीत ठेचकाळत श्रीनगरच्या वाटेला लागली. पोटात घेतलेल्या उतारूंची ती अक्षरशः हाडे घुसळीत होती. बन्यासारखे काही सुखी जीव सोडले तर अद्यापही कुणाच्या डोळ्याला डोळा लागला नव्हता. मधेसी बया गिअर बदलून चिक्कार फरफराट करी आणि मागच्या नळीतून जेट विमानासारखा धूर सोडीत 6000 फूट उंच चढे. तेव्हा आतले प्रवासी ओठ दाबून जीव मुठीत धरून बसत. मध्येच ती शेकडो फूट खाली घसरणीला लागली की पोटात उठलेला गोळा कुणीतरी फसकन काढला आणि पोकळी निर्माण केली आहे असा त्यांना भास होई. पठाणकोटहून निघताना दूर दिसणारे डोंगर किती साजरे होते आणि आता तेच किती उग्र बनले आहेत असे त्यांना वाटे. त्या डोंगराचे केव्हाच पहाड आणि पहाडांचे पर्वत बनले होते. डावीकडे पांढऱ्या शुभ्र बर्फाने न्हायलेल्या त्यांच्या रांगामध्येच हिरवळीची ओढणी घेऊन खड्या होत्या, तर उजवीकडे छे, तिकडे बघण्याची सोय नव्हती, कारण हजारो फूट खोलीची दरी तिथे तुमचा घास घेण्यासाठी आ वासून बसली होती. आकाशातून भुरुभुरू हिमवृष्टी चालूच होती. दिवस हिवाळ्याचे आणि इथे डोंगर घाटात तर थंडी कडाक्याची होती. सारे
Sample complete. Ready to continue?